अभियांत्रिकी आणि वैद्यकीय प्रवेश परीक्षेची तयारी करून घेणाऱ्या भारताच्या आघाडीच्या राजस्थानातील कोटा इथल्या एलेन करिअर इन्स्टिट्यूटचे ऑफलाईन क्लासेस कोल्हापुरात सुरू होणार आहेत. त्यासाठी एकवीस डिसेंबर रोजी जिल्ह्यातील शाळांमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. त्यामध्ये गुणवत्तेत आलेल्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्यांपर्यंत शिष्यवृत्ती दिली जाणार आहे, अशी माहिती संचालक नवीन माहेश्वरी आणि आशुतोष हिसारिया यांनी पत्रकार परिषदेत दिली. अठरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी एलेन करिअर इन्स्टिट्यूट सुरू झाली. चोवीस राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेशात या संस्थेच्या ऐंशी शाखा सुरू आहेत. त्यातून हजारो विद्यार्थी एम बी बी एस आणि I I T, I I एमसाठी पात्र ठरले आहेत, असं नवीन माहेश्वरी यांनी सांगितलं. या संस्थेच्या वतीनं येत्या शैक्षणिक वर्षापासून कोल्हापुरातील ताराबाई पार्कमध्ये ऑफलाईन क्लासेस सुरू होणार आहेत. सातवी ते बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश दिले जाणार आहेत. प्रशिक्षित तज्ज्ञ शिक्षकांकडून मार्गदर्शन मिळणार असल्यानं विद्यार्थ्यांना जेईई आणि नीटमध्ये चांगलं यश मिळेल, असंही यावेळी सांगण्यात आलं.